बा देवा महाराजा, सोनाई कनकाई जाकाई भगवतवती महापुरुषा आणि 12 गावच्या 12 वेशीच्या 12 वेशीच्या रंगमंचाच्या महाराजा, आणि आज या ठिकाणी सालाबादीप्रमाणे आम्ही तुझी सेवा केली असत, ती मान्य करून घे रे महाराजा. अमृताची फळं तुझ्या समोर ठेवलेली असत, सर्व लेकरांनी मिळून तुझी सेवा केली असत, ती गोड मानून घे रे महाराजा. बा देवा महाराजा, वेडी वाकडी चूक काही झाली असत तर मला माफ कर. पोरा लेकरांना सुखी ठेव, कष्टाला फळ दे रे महाराजा. या सगळ्यांका सत्याचो चांगल्याचो मार्ग दाखव आणि सगळ्यांकडून चांगलं करून घे आणि अशीच तुझी सेवा चाकरी सगळ्यांका एकत्र येऊन करायची बुद्धी दे रे महाराजा.